हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी महाशिवरात्री पवित्र मानली जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस फेब्रुवारी बुधवारी महाशिवरात्री आहे. हा सण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थ तिथीला साजरा केला जातो. या दिवशी शिवतत्व या पृथ्वीवर हजारो पटीने, लाखो पटीने अवतरत असतं. या काळामध्ये या तिथीला शिवशंकरांची सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण महाशिवरात्रीचा उपवास करत असतो. तुम्ही काही कारणामुळे उपवास करू शकत नसाल किंवा हे व्रत केलं जरी असेल तरीसुद्धा या दिवशी आपल्या घरामध्ये या व्हिडिओमध्ये काही सेवा सांगणार आहे. यापैकी कोणतीही एक सेवा किंवा जास्तीत जास्त जेवढ्या सेवा करणं शक्य तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. याचा लाभ जो आहे तो संपूर्ण कुटुंबाला मिळतो. कोणतीही इच्छा तर पूर्ण होतेच, पण या दिवशी खरंच कोणतीही इच्छा मनामध्ये ठेवून सेवा केलात तर इच्छापूर्ती नक्कीच होते. भगवान शिवशंकरांची सर्वात आवडती प्रिय सेवा मानली जाते आणि महाशिवरात्रीच्या दिवशी ही सेवा आपल्या घरी व्हायलाच हवी. ती सेवा म्हणजे रुद्राभिषेक. तुमच्या घरात हट्टी तापट मुलं असतील तर त्यांच्यासाठी आवर्जून या महाशिवरात्रीच्या दिवशी आणि इथून पुढे प्रत्येक सोमवार ते सोमवार ही सेवा नक्की करा आणि मुलांना ते तीर्थ प्यायला द्या. बघा, तुम्हाला त्यांच्यामध्ये फरक जाणवायला सुरुवात होईल. तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असतील, तुमच्या घरात सततचं आजारपण असेल तर त्यांना ते तीर्थ प्यायला द्यायचं आहे. घरामध्ये अशाही व्यक्ती असतात की ज्या विनाकारण चिडचिड करत असतात, खास करून पुरुष, तर त्यांना हे रुद्राभिषेकचं तीर्थ प्यायला द्यायचं आहे. आता काही कारणामुळे रुद्राभिषेक सेवा करणं शक्य नसेल तर अशा वेळेला एक दिवसीय शिवलीलामृत parayan सुद्धा तुम्ही करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी एक दिवसीय शिवलीलामृत पारायण, तर या पारायणाला तीन ते साडेतीन तास लागू शकतात. शेवटी तुमच्या वाचण्यावर सुद्धा अवलंबून आहे. आता हेही शक्य नसेल, एवढा वेळ तुम्हाला बसणं शक्य नसेल तर अशा वेळी या दिवशी शिवलीलामृतातील अकरावा अध्याय तुम्ही संकल्पयुक्त अकरा वेळा किंवा एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा कमीत कमी एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. काहीच शक्य नसेल तर अकरावा अध्याय या दिवशी अवश्य पठण करावा.
अजून एक म्हणजे पठण करता येत नसेल तर मोबाईलवरती किंवा टी व्हीवरती यूट्यूबवरती लावून तुम्ही श्रवण करू शकता किंवा फक्त अकरावा अध्याय तरी श्रवण करू शकता. बघा, काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, म्हणून तुम्ही या सेवा नक्कीच करू शकता. तुम्ही या दिवशी घरीसुद्धा किंवा मंदिरात जाऊन सुद्धा एक तांब्या पाणी अर्पण करा. सोबतच आठ बेलपत्र नामावली म्हणत म्हणत अर्पण करा किंवा सगळी बेलपत्र एका प्लेटमध्ये घेऊन त्याच्यावर हात ठेवून अष्टोत्तर नामावली बोला आणि बोलून झाल्यावर ती सगळी बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करा. कारण अभिषेक केल्यानंतर दुधाने किंवा पाण्याने अभिषेक केल्यानंतर बेलपत्र अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. काहीच शक्य झालं नाही तर एवढं तर अर्पण नक्कीच तुम्ही करू शकता. या व्यतिरिक्त दिवसभरामध्ये माळ घेऊन अकरा माळी, एकावन्न माळी किंवा जमेल तेवढं जास्तीत जास्त तुम्ही नामजप करू शकता. शिवपंचाक्षरी मंत्र तुम्ही अखंड जप या दिवशी करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करण्याला खूप महत्त्व आहे, पण तुम्हाला शक्य नसेल तर रात्री बारा पर्यंत तरी जागरण नक्की करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्कीच करायला हवा. या दिवशी हजारो पटीने शिवतत्व या पृथ्वीवर अवतरत असतं, त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त सेवा करा. अगदी श्रद्धेने मनापासून एक तांब्या पाणी जरी अर्पण नक्कीच करा. या दिवशी कोणाचाही अपमान वाईट करू नका. दारात आलेल्या कोणत्याही गरजूंना रिकाम्या हाताने परत पाठवू नका. प्राण्यांना पक्ष्यांना खाऊ घाला, हकलून देऊ नका. चार प्रहारांमध्ये पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. त्यातील एका तरी प्रहारामध्ये पूजा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. असं केलात तर तुमच्यापेक्षा भाग्यवान तुम्हीच ठराल. प्रदोष काळामध्ये पूजा नक्की करा. प्रदोष काळ म्हणजे दिवे लागण्याची वेळ. यावेळी शिवपूजा करण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. अखंड दिवसभरामध्ये होईल जेवढी जमेल तशी तुम्हाला सेवा करायची आहे, कारण तुमच्या हातून शिवशंकरांची एक तरी सेवा आवर्जून नक्की व्हायला हवी आणि ती सेवा त्यांच्या चरणी रुजू करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.